Karmaveer Bhaurao Patil high school व ज्युनियर कॉलेज मोखाडा येथील इयत्ता पाचवी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी सार्वत्रिक वर्ग मंत्रिमंडळ निवडणूक लोकशाही पद्धतीने मोठ्या उत्साहात पार पडली. या उपक्रमाचे नियोजन 4 दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने करण्यात आले होते. 11 ऑगस्ट 2025 रोजी इच्छुक विद्यार्थ्यांनी अर्ज भरून स्वतःची निवडणूक निशाणी घेतली. 12 ऑगस्ट 2025 रोजी सर्व उमेदवारांनी शाळा परिसरात रॅली, भाषणे व पोस्टर यांच्या माध्यमातून प्रचार केला. 13 ऑगस्ट 2025 रोजी बॅलेट पद्धतीने मतदान घेण्यात आले. मतदानासाठी लागणारे साहित्य, मतदान यादी, मतदान पेटी, मतदान कक्ष इत्यादी विद्यार्थ्यांनी स्वतः तयार करून स्वावलंबनाचा उत्तम आदर्श घालून दिला. 14 ऑगस्ट 2025 रोजी विद्यार्थ्यांनीच मतमोजणी करून विजयी उमेदवारांचा शपथविधी पार पाडला. या निवडणुकीचे मुख्य उद्दिष्ट विद्यार्थ्यांना लोकशाही पद्धतीची प्रत्यक्ष ओळख करून देणे, जबाबदारी व कर्तव्य भावना विकसित करणे, नेतृत्वगुण आणि संघभावना वाढवणे, तसेच प्रामाणिकपणा व पारदर्शकतेचा सराव घडवणे हे होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना लोकशाही ही फक्त अभ्यासक्रमातील गोष्ट नसून एक जिवंत प्रक्रिया आहे हे प्रत्यक्ष अनुभवता आले. या निवडणुकीची कल्पना व मार्गदर्शन विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री M. R. Ghule यांनी केले. विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सौ. M. P. Patil यांनी देखील महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. सदर उपक्रमाची मुख्य जबाबदारी श्रीमती M. S. More व श्री L. C. Sogir यांनी पार पाडली. Shri B. B. Sutar, Shri S. H. Farde, Shri G. C. Pardhi, Shri S. B. Bonge, Shri V. S. Wagh, Shri G. R. Ghode, Shri J. P. Pagdhare, सौ. P. N. Lande व सौ. S. N. मचे या सर्व शिक्षकांनी विविध टप्प्यावर आवश्यक ते सहाय्य व समन्वय व मार्गदर्शन दिले. मुख्याध्यापकांचे दूरदृष्टीचे मार्गदर्शन, प्रमुख शिक्षकांचे नियोजन आणि इतर शिक्षकांचे मोलाचे सहकार्य यामुळे हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी केवळ एक शालेय उपक्रम न राहता आयुष्यभर लक्षात राहील असा प्रेरणादायी अनुभव आणि सुजाण नागरिक घडविणारा संस्कार ठरला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.